अंपायर्सना विनंती करेन, जा आपण मैदानच्या आतमध्ये नवीन बॉल द्या, एक बॉल एक बॉल द्यायचे नवीन. तर जा लगेचच सलामची जोडी देखील जा मैदानच्या आतमध्ये. चला चला लगेचच जा मैदानच्या आतमध्ये, एक बॉल नवीन घ्या आणि लगेचच जा मैदानच्या आतमध्ये, लगेचच जायचं आहे. अगदीच शेवटचे मॅच फायनल मुकाबला या ठिकाणी आपण पाहतोय तमाम क्रीडा रसिक प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये. याची देह याची डोला या ठिकाणी आपल्याला हा फायनल मॅच या ठिकाणी फायनलचा थरार या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन षटकांचे मॅच या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय तगडे मॅच पाहायला मिळाले, रफ अँड टफ मॅच. याच क्षणासाठी याच क्षणासाठी मात्र ज्या क्षणाची आपण खऱ्या अर्थानं या ज्या क्षणासाठी आपण आतुरतेने वाट पाहत होतो ना, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ना, ते मॅच मात्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पाहतोय फायनल. तर चला निश्चितच चला मॅचला सुरुवात करा, फिल्डिंग लावा.
शिरवली बॅटिंग ना, बॅटर नेम स्ट्राईक बघ मोबाईल याच्या बॅलन्स किती आला. हा फोन देतात ना.
तर चला मॅचला सुरुवात करा. मैदानच्या आतमध्ये आपण पाहतोय अगदीच या ठिकाणी आपण पाहतोय शेवटचे मॅच, अंतिम मॅच या ठिकाणी आपण पाहतोय.
नॉन स्ट्राईकला हर्ष.
जनार्दन आणि हर्षी सलामची जोडी मैदानच्या आतमध्ये आपण पाहतोय. गोलंदाज तयार, पहिला चेंडू या ठिकाणी पहिला चेंडू या ठिकाणी जर का विचार केला तर हा डॉट बॉल, एकंदरीत डॉट बॉलची सांगता झाली. फायनल मॅच टॉस जिंकलाय, टॉस वाशिवली टीमने जिंकलाय आणि बॅटिंग करण्याचा निर्णय स्वीकारलाय प्रथमतः आणि फिल्डिंगसाठी आमंत्रित केलंय टीम शिरवले संघाला. गोलंदाज तयार नरेश, पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय हुकला तो मुकला निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय आणि ठोकला तर जिंकला अशा पद्धतीचे बॅटिंग मात्र या ठिकाणी करावी लागेल. परंतु खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये आलेला फुलटॉस बॉल कधीच हुकायचा नसतो, परंतु तो फुलटॉस बॉल मात्र या ठिकाणी हुकलाय. खऱ्या अर्थाने जनार्दन एक हार्ड हिटर खेळाडू, खालापूर तालुक्यातील एक जबरदस्त फलंदाज म्हणजे ज्याची ख्याती आहे, तो स्फोटक फलंदाज मात्र सध्याच्या घडला फल चेंडू डॉट खेळतोय आणि इथे स्ट्रेट ड्राईव्ह केलाय. अगदी त्या दिशेला क्षेत्ररक्षक तैनात आहे. सुईमधनं जसा धागा ओवा तसा हा चेंडू खेळला होता सरळ रेषेमध्ये, परंतु इथे सिंगल डबल मात्र या ठिकाणी कन्व्हर्ट केल्या. एकंदरीत तर एकंदरीत आपण पाहतोय स्कोअर कार्डवरती धावसंख्या दोन धावा या ठिकाणी जोडल्या जात आहेत. एकंदरीत जर विचार केला तर अतिशय चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. गोलंदाज तयार, इथे मात्र खूप चांगली गोलंदाजी, हलक्या हाताने चेंडूला कनेक्ट केलाय, पुन्हा एकदा सिंगल मिळाला, फेस केलाय तो मात्र एका धावेसाठी आणि एका धावेच्या मदतीनं स्कोअर कार्ड जाऊन पोहोचेल तीन अंकावरती. अगदी जर विचार केला ना तर धाव फलकावरती धावसंख्या त्या मात्र तीन. जिंकायचा विचार करत बसू नका, कधीतरी प्रयत्नात देखील महत्त्व द्या, आपोआप जिंकाल. या ठिकाणी प्रयत्न सातत्याने करतायत मैदानच्या आतमध्ये. बॅटर मैदानच्या आतमध्ये आपण पाहू शकाल जनार्दन आणि हर्ष. अगदीच इथे short of the lane, off stump ऑफस्टंपला चेंडू सरळ निघून चाललाय विकेट किपरच्या हातामध्ये. It's a dot ball. हर एक डॉट गेंद संजीवनी का काम यहाँ पे करता हुआ. अगदी तो डॉट बॉल मात्र या ठिकाणी फेकला जातोय. एकंदरीत पाच बॉल तीन धावा स्कोअर कार्डवरती. काय जबरदस्त गोलंदाजी. आणि त्या बॅक टू बॉलर खेळलाय, इथे विकेटचं पतन, अजून एक धक्का बसेल, महत्वाची विकेट जनार्दन ठोंबरेच्या बारीचा इथे होईल अंत. Back to the dugout. हर्षच्या पारीचा मात्र इथे होईल त्याला साथ देईल तो प्रवीण. इथे मिड स्टंपवरतून चेंडू सल विकेट किपरच्या हातामध्ये, बॅटच्या रडारमध्ये जर का चेंडू आला असता तर नक्की सीमा पार गेला असता, परंतु एकंदरीत हा चेंडू आला या ठिकाणी डॉट. बाद में पछतावा करने से अच्छा है दोस्तों इस मैच में एक बार जी जान लगाकर कोशिश कर ली जाए, कोशिश करावी लागेल खऱ्या अर्थानं टीम वाशिवली ठाकूरवाडी संघाला. परंतु काय जबरदस्त गोलंदाजीचा प्रदर्शन मैदानच्या आतमध्ये आपण पाहतोय. सातत्यानं चांगली गोलंदाजी राहिले, डॉट टेकिंग गोलंदाजी, प्रत्येक डॉट बॉल इथून संजीवनीचं काम करत असताना मैदानच्या आतमध्ये अर्थात टीम शिरवलीसाठी पुन्हा एकदा डॉट बॉल. हर एक डॉट गेंद के ऊपर कोई रन नहीं होता. कामयाबी से सीख लेना अच्छा है दोस्तों, पर उससे अच्छा है हार से कुछ सीख लेना. खुद का दूसरों से मुकाबला करना छोड़ दो, सूरज हो या चांद हो, चमकते अपने दम पर ही है. अगदीच या ठिकाणी आपल्या मेहनतीवरती मात्र या ठिकाणी चमकावं लागेल ते या फलंदाज जनार्दन आणि प्रवीणला. परंतु जनार्दन सध्याच्या घडीला स्ट्राईक एंडला आहे. अगदीच खालापूरचा एक स्टार खेळाडू आहे सामोरा आणि त्याला सामोरा गोलंदाज जातोय तो महेश. इथे चांगला फटका बिटवीन the gap खेळलाय, परंतु निश्चित गली पॉईंटच्या डोक्यावर खेळलाय. सिंगल फास्ट आले, डबलचा प्रयत्न, चेंडू थांबणार नाही, चेंडू जातोय, रफ्तार पकडलाय, गोलीच्या वेगानं वेगवान चेंडू होता, निघून चालाय चार धावांसाठी. बाउंड्री लाईन क्लिअर करत असताना मिळते रन चार चौकार. तर सात. तुमची सुद्धा वेळ येईल तेव्हा तुम्ही असे चमका की सूर्याला सुद्धा तुम्ही मागे टाका. सुरुवात तो करो और रास्ते अपने आप मिल जाएंगे, एक दिन अपनी मंजिल तक जरूर पोहोच जाओगे. आणि अगदीच त्याच मंजिलच्या दिशेने सध्याच्या घडीला प्रयत्न करतोय गोलंदाज महेश. काय जबरदस्त गोलंदाजीचं प्रात्यक्षिक उदाहरण. स्कोअर कार्डवरती धावसंख्येला ते एकंदरीत आठ. अतिशय चांगली गोलंदाजी, भेदक मारा, तिखट मारा, जकडून ठेवलंय, बांधून ठेवलंय मैदानच्या आतमध्ये अक्षरशः टीम वाशिवले ठाकूरवाडी संघाला. अगदीच विचार केला गेला ना मैदानच्या आतमध्ये भल्या भल्या संघांना परास्त करण्याचं काम खऱ्या अर्थानं ज्या टीमनं केलं होतं, मी तर नक्कीच म्हटलं होतं की पोसरी टीम इथे फायनलचा दावेदार असेल, परंतु क्रिकेट आहे मित्रांनो. इथे खराब फिल्डिंग संजयच्या माध्यमातून डीप मिड विकेटला सिंगल फास्ट आले, डबलचा प्रयत्न आणि इथे उंगली उठी, मतलब दुर्घटना घटी, विकेटचा पतन, विकेटचा पतन, रनआउटच्या स्वरूपामध्ये अजून एक धक्का बसतोय टीम वाशिवली संघाला. D J
New batter.
it's the last ball of the over. अगदीच शेवटचा बॉल, नऊ धावा स्कोअर कार्डवरती. फायनल मॅच, फायनल मुकाबला या ठिकाणी पाहतोय. असं वाटवतं दोन षटकामध्ये जास्तीत जास्त धावा उभारेल टीम वाशिवले ठाकूरवाडी संघ. प्रथमतः टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग करण्याचा जो निर्णय घेतला ना, तो निर्णय कुठेतरी चुकीचा ठरला आहे. एकंदरीत हा शेवटचा बॉल, मोठा फटका येणार का प्रवीणच्या बॅटमधून? प्रयत्न केला पण तो प्रयत्न फसवा ठरला. रनआउटची संधी आणि इथे यस फलंदाज इथून होईल बाद. Back to the dugout. अजून एक धक्का, अगदी तिसरा धक्का बसतोय.
आपण घ्या, अतिशय चांगली स्पर्धा आहे. निश्चितच क्रिकेटमध्ये कुठल्याही खेळाडूला कितीही मोठे यश आले ना तरी गर्व करू नये, कारण असे म्हणतात मित्रांनो की संपूर्ण जगाला बुडवण्याची ताकद ठेवणारा समुद्र तेलाच्या एका थेंबाला देखील बुडू शकत नाही, कारण आपल्या कर्तृत्वावर आपण कधीही गर्व करू नये.
कोण आहे?
हे आपल्याला या मॅचमधनं मात्र नक्की शिकायला मिळेल. या मॅचमध्ये फक्त दहा धावा या ठिकाणी डिफेंड करायच्या. सध्याच्या घडला टीम इथे रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, दुधारी तलवार उगारली होती परंतु चेंडू जाईल डॉट. प्रत्येक डॉट बॉल या ठिकाणी संजीवनीचं काम करेल टीम वाशिवली टीमसाठी. अगदीच जबरदस्त मॅच या ठिकाणी आपण पाहतोय. अकरा चेंडू आता दहा धावांची गरज. सांघिक पहिले षटक घेऊन येतोय गोलंदाज
जनार्दन.
संजय. स्ट्राईक ऑन स्ट्राईक आणि नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहतोय आशीर्वाद जनार्दन बॉलिंग मार्कवरती. पहिला चेंडू डॉट आलाय. इथे मात्र स्कोर लेगच्या डोक्यावर चेंडूला खेळलाय सीमारेषा पलीकडे, रन्स मिळतील चार चौकार. डीजे किपरच्या हातामध्ये या सध्या डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल या ठिकाणी संघाला एक चांगली दिशा दाखवून देईल. घड़ी को देखो मत बल्कि ओ करो जो घड़ी करते हैं, बस चलते रहो चलते रहो चलते रहो. मैदानच्या आतमध्ये ते मात्र या ठिकाणी करावं लागेल. सध्याच्या घडीला डॉट बॉल जास्तीत जास्त फेकावे लागतील. इथे रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करण्याची काही आवश्यकता नव्हती. जर तुम्हाला सरळ बॅटने धावा येत आहेत ना तर मात्र या ठिकाणी ते धावा जमा करावे लागतील, कारण लो स्कोरिंग मॅच नेहमी शेवटच्या बॉलपर्यंत गेलेले आपण पाहिले आणि ते धावा डिफेंड करताना देखील आपण बऱ्याचशा टीमला पाहिले. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं होता दोस्तों, हारा वही है जो दिल से लड़ा नहीं है. आणि अगदी या मॅचमध्ये गोलंदाज आपल्या जीवाचं रान करत असताना इथे मात्र झेलची संधी, what catch, विकेटचं पतन, विकेटचं पतन. ज्या विकेटची जरूरत होती, ज्या विकेटची तलाश होती ती विकेट मात्र या ठिकाणी मिळवल्या टीम वाशिवली संघानं. सात बॉल आता बनवायच्या त्या सहा धावा. सात चेंडूमध्ये सहा धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग, चार धावा आतापर्यंत आल्यात. एक महत्वाची विकेट्स खऱ्या अर्थाने या ठिकाणी गमावले टीम शिरोली संघानं. फायनल मॅच आपण खेळताय, महत्वाच्या मॅचमध्ये अशा चुका जर का आपण केल्या तर मात्र अडचणी निर्माण होणारच, हे जाणलं पाहिजे संजयनं. कारण फायनल मॅचमध्ये आपण कशा पद्धतीने खेळायचं हे मात्र कुठेतरी वारंवार रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम, त्याचा फटका या ठिकाणी बसतोय संपूर्ण टीमला, अर्थात शिरोली टीमला. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. इथे चांगला फटका वाडिश लॉंग ऑफ रिजनमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, सिंगल फास्ट आले, डबलचा प्रयत्न. इथून रन्स कंप्लीट केले जाते ते मात्र दोन. Two run is complete.
पाहता पाहता चित्त्याच्या चपलाईनं, हरणाच्या गतीनं, हरणाच्या वेगानं रन्स कंप्लीट केल्या दोन. ओव्हर क्रमांक संपलं एक. आमच्या ऑफिशियल पंच सांगतायत संजयजी वाघमारे की ओव्हर क्रमांक एक संपलाय आणि एका षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवरती धावसंख्या जोडल्या जात आहेत. तर एकंदरीत सहा. आता येणारे सहा बॉल आणि गरज असणारे विजयासाठी ती मात्र चार धावींची कंपल्सरी चेसिंग. चला टीम मिटिंग नको आहे, टीम वाशिवली फिल्डिंग लगेच लावा, पसरवा आणि लगेच मॅचला सुरुवात करा. सहा बॉलमध्ये चार धावा देखील डिफेंड होऊ शकतायत. अगदीच उणीव जाणवते ती गोलंदाज आपण पाहिलं ना तर पोसरी टीमचा प्रशांतची काय जबरदस्त डिफेंड केल्या होत्या. भिंगार टीमच्या विरोधामध्ये सात धावा डिफेंड केल्या होत्या. अगदीच बल्लाडे संघ त्यांच्या विरोधामध्ये, त्याच्यानंतर आपण पाहिला अगदी शिरडोन संघ त्यांच्या विरोधामध्ये पाच धावा डिफेंड केल्या होत्या. परंतु एक क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेटमध्ये हार जीत ही होतच असते. आणि निश्चितच या ठिकाणी आता आपण पाहतोय सहामध्ये डिफेंड करायचे आहेत त्या मात्र चार धावा डिफेंड करेल का गोलंदाज? Bowler name Sachin. Yes, bowler name Sachin. मैदानच्या आतमध्ये आपण पाहतोय आणि गोलंदाज तयार. इथे चांगला फटका, स्ट्रेट ड्राईव्ह, हा विनिंग स्ट्रोक फटका येणार का? आणि विजयी फटका. अशा तऱ्हेने विजयी फटका, विजय निश्चित केलाय.